नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ज्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केला आणि त्या हल्ल्यामध्ये भारताचे निष्पाप सव्वीस जणांना मरण प- घ्यावं लागलं आणि सव्वीस जण मारल्या गेल्यानंतर दहशतवाद्यांनी जो क्रूरपणे हल्ला केला, जात त्यांची जात विचारून हल्ला केला आणि गोळ्या घालून त्यांना ठार मारण्यात आलं. त्याला उत्तर म्हणून सगळ्या देशातील लोकांनी, देशातील जन जनतेने या हल्ल्याचा बदला घ्यावा, त्यांना सडेतोड उत्तर द्यावं अशी भावना पूर्ण देशामध्ये निर्माण झाली होती. आणि त्यानुसार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शहा आणि सर्व मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. आणि ऑपरेशन सिंदूर म्हणजे आमच्या महिलांचं कुंकू पुसण्याचं ज्यांनी काम केलं, तर त्यांच्या महिलांचं कुंकू पुसून त्यांना नेस्तनाबूत करण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि भारतीय सैन्याच्या तिन्ही पथकांनी त्याला सडेतोड उत्तर देऊन दहशतवाद्याचे पाकिस्तानमधील जवळपास नऊ अड्डे हे उद्ध्वस्त केले आणि त्यांना जवळपास दीडशे ते दोनशे लोकांना त्या ठिकाणी मरण पत्करावं लागलं. म्हणून सडेतोड उत्तर दिलं भारतीय सैन्यानी. म्हणून भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बावीस मे पासून तर पाच जूनपर्यंत भारत जिंदाबाद यात्रा काढण्याचा निर्णय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी घेतला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील बावीस ते पाच जूनपर्यंत सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा काढण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. प्रदेश अध्यक्ष असेल, मी असेल, त्यांनी सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची राज्य कार्यकारिणी असेल, यांनी निर्णय घेऊन हा निर्णय जाहीर केलेला आहे. त्यानुसार आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जिल्हा व शहर कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये या भारतीय सैन्यांना पाठिंबा म्हणून भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ तीन जून रोजी संभाजीनगर शहरामध्ये भव्य भारत जिंदाबाद यात्रा काढण्यात येणार आहे. ही भारत जिंदाबाद यात्रा क्रांती चौकपासून सकाळी साडेबारा वाजता सुरुवात होईल आणि औरंगपुरा येथील महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ या जिंदाबाद यात्रेचा समारोप करण्यात येईल. सर्व कार्यकर्ते हातात तिरंगे ध्वज, निळे ध्वज घेऊन भारतीय सैन्याचा विजय असो, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणा देत या यात्रेमध्ये सहभागी होतील. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे, ही घटनेच्या माध्यमातून हा देश कसा सुरक्षित राहील, या देशाच्या सुरक्षेसाठी आणि दे देशाच्या सन्मानासाठी, भारतीय सन्मानासाठी आम्ही देखील तयार आहोत. आमचा तुम्हाला सैन्याला पाठिंबा आहे. सैन्य जर त्या सीमेवर लढले तर आमचा देश सुरक्षित आहे. हे सर्व करण्यासाठीच आर पी आयच्या वतीने भारत जिंदाबाद यात्रा काढण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे.